भंडारा जिल्ह्यातील दहा दिवसांच्या बाळाच्या विक्री प्रकरणाला आज नाट्यमय वळण लागले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या डॉक्टरने स्वतःवर प्राणघातक हल्ला करत आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भंडाऱ्याकडे येत असताना गोबरवाही मार्गावर गाडी थांबवून डॉक्टरने स्वतःला जखमी केले. त्यानंतर चालकाने त्यांना तत्काळ तुमसर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना भंडाऱ्यातील खासगी रुग्णालयात हलविण्यात आले असून सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणात सागर सिक्का याला अटक करण्यात आली असून आरोपींची संख्या आता सहा झाली आहे. इतर काही आरोपी अद्याप फरार असून पोलिसांचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे.
नाही बाबरे आली ते फॉर्म भरताना वॉशरूम गेली होती. मग तुला बसवलाय ना, तुला बसवला, मात्राला बसवला आता. त्यांनी मांडलं काही झालं नाही. मांडलं ते आपण
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.